नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. मित्रांनो, कापूस बाजारभाव हा शेवटच्या टप्प्यामध्ये आहे आणि सांगितलं आहे तुम्हाला की बाजारभाव जे आहेत हे आपल्याला फार काही जास्त वाढलेले किंवा फार काही कमी झालेले आपल्याला पाहायला मिळणार नाहीत. परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा कापूस बाजारभाव आपल्याला एक चांगला दर देऊन जाऊ शकतात, कारण हा शेवटचा टप्पा आहे, सांगता येत नाही. मार्केट थोडं थोडं वाढतं परंतु कोणत्याही दिशेला जाऊ शकतं. मग अशाच परिस्थितीमध्ये आपल्याला आज अशा परिस्थितीत मार्केट काय आहे हे पाहणं गरजेचं आहे, कारण अशात जर आपल्याकडे कापूस शिल्लक असेल तर कापूस विक्री महत्त्वाची आहे. त्यासाठी कापूस बाजारभाव रोज पाहणं तेही अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण डिटेल माहिती पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, एकोणतीस एम एम म्हणजेच आपल्याकडे घेतला जाणारा कापूस म्हणजेच एकोणतीस एम एमचा स्टेपल. तर हा कापूस जो आहे या कापूस गटनाचा दर त्रेपन्न हजार सातशे रुपये एवढा आहे. त्रेपन्न हजार सातशे रुपये यामध्ये एकशे सत्तर किलोची गठण असते आणि त्याच्यावरच हा दर ठरला जातो. त्रेपन्न हजार सातशे रुपये च्या तुलनेत आपल्याला दर किती पाहायला मिळणार आहे तर ते हा दर सांगतो. तर दर किती आहे तर महाराष्ट्रामध्ये स्थानिक दर, स्थानिक दर म्हणजे कोणता, ज्या ठिकाणी जिनिंग नाहीये, लोकल व्यापारी आहेत किंवा लोकल खरेदी होते त्या ठिकाणी सात हजार शंभर रुपये हा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सर्वसाधारण ज्या ठिकाणी जिनिंग आहे किंवा ज्या ठिकाणी वायदे बाजार होतात तर त्या ठिकाणी साडेसात हजारापासून सात हजार नऊशे रुपयापर्यंत दर आहे. सात हजार आठशे सरासरी दर आहे, परंतु सात हजार नऊशे कुठे मिळतोय तर सर्वसाधारण अकोट बाजार समिती म्हणजे अकोला जिल्हा या ठिकाणी आपल्याला सगळ्यात जास्त दर पाहायला मिळतो. तर सात हजार शंभर पासून सात हजार आठशे ते सात हजार नऊशे रुपये हा दर आपल्याला पाहायला मिळेल. इतर राज्यांची जर तुलना केली तर राजस्थानमध्ये सुद्धा आज दर चांगले आहेत, त्रेपन्न हजार सातशे रुपये एवढा दर झाला आहे. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा त्रेपन्न हजार सातशे रुपये दर झाला आहे. कर्नाटक तेलंगणामध्ये सुद्धा त्रेपन्न हजार आठशे रुपये दर आहे, जे की शंभर रुपयांनी वाढले आहेत. त्यानंतर पंजाब, हरियाणा आणि गुजरात या तीनही राज्यांमध्ये त्रेपन्न हजार आठशे रुपये दर झाला आहे आणि या ठिकाणी सुद्धा मार्केट थोडंसं वाढलेलं आहे. म्हणजे या परिस्थितीमध्ये सुद्धा शेवट शेवट सुद्धा मार्केट वाढतंय, फार जास्त नाहीये पण रोज थोडं थोडंसं वाढतंय आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला एक चांगला उच्चांकी दर मिळू शकतो, ज्याच्यामध्ये एक चांगला फायदा आपला होऊ शकतो. तर मित्रांनो, अजूनही कापूस विक्री केलेली नसेल तर नक्कीच आता कापूस तुम्ही विक्री करू शकता, कारण आता काही दिवसांमध्येच जिनिंग जे आहेत तर या बंद होतील, परिणामी तुमचा कापूस आहे तसंच राहील. तर शक्यतो मोठ्या भावाची अपेक्षा न करता कापूस या रेटवर समाधानी व्हावं, जेणेकरून तुमचं होणारं नुकसान टळेल. मित्रांनो, अशाच कापूस बाजार भावाच्या माहितीसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.